नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? गेल्या आठवड्यामध्ये आपण लाईव्हला आलो होतो. त्याच्यानंतर आता ह्या आठवड्यामध्ये परत आपण लाईव्ह चालू केलं. निलेश साबळेसारखं नेहमीचा प्रश्न, हसताय ना, हसायलाच पाहिजे. सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? आणि हसत राहा प्रत्येक प्रत्येक वेळेला, कारण जेवढं हसाल तेवढी स्वतःची लाईफ आहे ती चांगली वाढणार आहे. सर्व आजारांपासून तुम्ही लांब राहणार आहात. असो, फटाफट फटाफट आता बघूया किती जण येतात लाईव्हला. आतापर्यंत 2-3 वेळा आपण लाईव्ह घेतलं. लाईव्हला काही जास्त लोक येत नाहीत तसं. प्रत्येकजण आपापल्या कामात वगैरे असतात, बिझी असतात, मध्ये मध्ये रील्स बघत असतात. रीलच्या कमेंट्स पण छान येतात मला. सर्वजण सांगत असतात की रील छान आहे तुमच्या दादा म्हणून. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे पहिले धन्यवाद की तुम्हाला रील्स आवडत आहेत. कुठल्याही प्रकारचा आपण काय ॲक्टर वगैरे नसताना तुम्ही सर्वजण ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून घेताय, त्याबद्दल सगळ्यात पहिलं तुमचं सगळ्यांचं आभार. गप्पा मारायला कोण कोण येत आहेत, काय मेसेजमध्ये वगैरे तुम्ही माझ्याशी बोलू शकतात. कोणाला काय बोलायचं असेल वगैरे तर बिंदासमध्ये कोणाचं काय मत आहे वगैरे तुम्ही मांडू शकतात. मी तुमच्या कमेंटला रिप्लाय पण देईन. बोलत असाल तर बोला पटापट फटाफट फटाफट. कोणाचं काय मत असेल तर मांडा बिंदासमध्ये. कोणाला यूट्यूबवरती काम करायचं असेल तर मी सगळ्यांना सांगेन की ज्याला कोणाला जमेल त्या पद्धतीने काम करा. यूट्यूब खूप छान प्लॅटफॉर्म आहे. असं नाही आहे की तुम्हाला म्हणजे कॉमेडीज यायला पाहिजे किंवा काय, बाकीची क्षेत्र आहेत खूप त्याच्यामध्ये. यूट्यूबमध्ये बरेचसे कुठल्याही क्षेत्रावरती तुम्ही बोलू शकता. तुम्ही तुमचे व्हिडिओज, रील्स वगैरे बनवू शकता. त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची ग्रोथ करू शकता. यूट्यूबसारखं प्लॅटफॉर्म छान दुसरा अजून कोणता जास्त नाही आहे. यूट्यूबला खूप छान पद्धतीने प्रत्येकाचं इन्क्रीमेंट होतं आहे.
तुमचं कोणाचं काय मत असेल तर बिंदास बोला, चर्चा करा माझ्याशी. तुमच्या सर्वांसाठी आज पण एक स्टोरी घेऊन आलो आहे मी. स्टोरी तर सांगणार, चालू करणार आहे मी, पण त्याच्या अगोदर म्हटलं पहिलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. काही लोक अजून लाईव्हला येत आहेत, बऱ्याच जणांना लाईव्ह ऐकायचं आहे. स्टोरी मात्र मी माझी आहे ती सुरू करणार आहे, स्टोरी सांगणार आहे तुम्हाला. मी म्हटलं होतं मागच्या वेळेला की प्रत्येक वेळेला नवीन काही ना काही तुमच्यासाठी एक स्टोरी घेऊन येईल मी. स्टोरी म्हणजे जे माझ्या आठवणीत आहेत त्याच गोष्टी मी बोलत असतो. असं नाही आहे की मी त्यासाठी काही वेगळं पाठ करून वगैरे काही येतोय वगैरे. मागच्या ज्या काही माझ्या स्टोरी डोक्यात आहेत त्याच मी तुमच्याशी चर्चा करत असतो, बोलत असतो. नवीन स्टोरी कुठे एखादा चुटकुला वाचला वगैरे तर त्याच्यातून एखादी स्टोरी बनवता आली तर बनवत असतो. कोणाचं काय मत असेल तर बिंदास बोला, चर्चा करा तुम्ही माझ्याशी. मलाही आवडेल तुमच्या सर्वांशी गप्पा मारायला. मागच्या शनिवारची जी स्टोरी होती ती किती लोकांना छान वाटली, किती लोकांनी ऐकली. कारण मला इथे दाखवताना एक 5-6 लोक या 7 लोक असं दाखवतो वगैरे, पण ते नंतर ज्याला काउंट केलं जातं त्याला 45-46 लोक लाईव्हला असतात असं होतं. मग त्याच्यामुळे मला समजत नाही ॲक्च्युली त्यातले किती लाईव्हला होते. नंतर मग त्याच्यात दाखवतो तसं की कंटिन्यू लाईव्हला किती होते वगैरे, ते पण सगळं त्याच्यामध्ये सांगितलं जातं. मला तर तुमच्याशी गप्पा मारायला आवडतंय, मी येतोय कंटिन्यू की तुमचं सर्वांचं काय मत आहे ते बिंदासमध्ये तुम्ही मेसेजच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करू शकता. स्टोरीला स्टार्ट करूया आपण, कारण जास्त वेळ थांबण्यापेक्षा स्टोरी सांगेन, थोडा वेळ अजून लाईव्हला राहीन. कोणाचं काय मत असेल तर बिंदास चर्चा करा, बोला. आज TV9चा एक्झिट पोल सांगतायत 4 तारखेला आपल्या Maharashtra मध्ये रिझल्ट लागणार आहे मोठा, इलेक्शनचा मोठा रिझल्ट आहे. त्यावेळी कोण पंतप्रधान बनतंय वगैरे किंवा कसं काय ते आपण बघूया. इलेक्शनची प्रत्येकाला कोण जिंकेल कोण जिंकेल प्रत्येकाला उत्सुकता आहे. आज TV9चा एक्झिट पोल वगैरे पण त्यांनी आज संध्याकाळी काहीतरी 6 वाजल्यापासून दाखवायला चालू केलेलं आहे. कोण त्याच्यामध्ये निवडून येणार, कोण जिंकणार वगैरे तेही ते त्यांच्या परीने ते सांगतायत. पण आपल्याला खरा 4 तारखेलाच रिझल्ट माहिती पडणार आहे की नक्की कोणी किती बाजी मारली, कोण दिल्लीला किती खासदार जाणार आहेत, त्याचबरोबर पंतप्रधान कोण होणार आहे किंवा बाकीच्या ज्या काही त्यांच्या सीट्स आहेत त्याच्यावरती कोणाकोणाचे अधिकार आहेत ते सगळं आपल्याला 4 तारखेलाच माहिती पडणार आहे. असो, आपला तो विषय नाही आहे, आपला महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही सर्वजण स्टोरी ऐकायला आलात, तुम्हाला आम्ही स्टोरी ऐकवणार आहे. आपल्याकडे एक छान पद्धतीने एक स्टोरी आहे, ती मी आज परत तुमच्याशी चर्चा करणार आहे. अजून किती जण लाईव्ह येतात त्यासाठी मी थांबलो आहे, म्हटलं तोपर्यंत गप्पा मारता मारता तुमच्याशी चर्चा होईल. यूट्यूबबद्दल वगैरे कोणाला काय शंका असेल, बोलायचं असेल, बोलू शकतात. तुम्हालाही नवीन प्लॅटफॉर्म वगैरे चालू करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, कारण छान आहे, त्याच्यावरती ग्रोथ पण छान आहे. तुम्ही नुसतं म्हणजे आता मी एक Comedy च्या माध्यमातून तुमच्या सर्वांसमोर येतोय वगैरे, माझी फॅमिली आणि आम्ही सर्वजण जेवढं आम्हाला जमेल तेवढं आमच्या परीने प्रयत्न करतोय. आम्ही काय कुठले काय ॲक्टर वगैरे नाही आहोत, पण जे साध्या पद्धतीने आहे त्याच्यातून आम्ही जे करत गेलो किंवा करतोय, आज जवळपास 2-2.5 वर्ष झालं तर आम्ही मेहनत घेतो त्याच्यामध्ये आणि ग्रोथ होत आहे, नाही असं नाही, हळूहळू सगळं काय व्यवस्थित होत आहे. चॅनलही मॉनिटायच्या जवळ आहे, जवळपास थोडाफार फरक आहे त्याच्यामध्ये, पण जवळपास आहे. आणि कामही व्यवस्थित होतं आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्टही छान आहे. तुम्ही सर्वजण जे काय सहकार्य करताय ते खूप छान पद्धतीने करताय आणि खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे ग्रोथही आहे. जर मला सक्सेस त्याच्यामध्ये मिळू शकतो तर मित्रांनो तुम्हालाही सक्सेस मिळणार, कारण यूट्यूबचा प्लॅटफॉर्म छान आहे. असं नाही आहे की म्हणजे तुम्ही Comedy बद्दलच किंवा तुम्ही असं डायरेक्टली तुम्हाला बोलता येईल वगैरे, पण माझ्या म्हणण्याचा उद्देश कसा आहे की कोणाची शेतीविषयक असेल किंवा शहरामध्ये राहणारी लोक आहेत, मग त्या सर्वांनी कुठे इंडस्ट्रीयल वगैरे किंवा काय कंपन्यांच्या वगैरे माहिती देणं, एखाद्या काही मशिनरींचे वगैरे पार्ट्स असतात त्याच्या माहिती देणं वगैरे, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. कोणती एखादी गाडी चांगली आहे किंवा मार्केटमध्ये कोणाचं काय मत आहे वगैरे, अशा पद्धतीने तुम्ही बऱ्याचशा गोष्टींवरती यूट्यूबवरती काम करू शकता. कारण यूट्यूब हा चांगला प्लॅटफॉर्म आहे. नरेंद्र मोदी साहेबांनीही आपल्याला मागच्या 2 वर्षापूर्वी पण सांगितलं होतं, 3 वर्षापूर्वीही सांगितलं होतं की यूट्यूब हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे. त्याच्यावर बरीचशी आज इंडियामध्ये आपल्या लोक इन्कम घेत आहेत आणि अजून कोणाला घ्यायचं असं वाटतंय की बाबा आपल्याला इन्कम घ्यायला पाहिजे, आपल्याला यायला पाहिजे, तर त्या सर्वांनी त्याच्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करावा. आणि असं नाही आहे तुम्हाला फावला वेळ म्हणजे जसं कामावरून आल्यानंतर वगैरे किंवा कामाला जायच्या अगोदर वगैरे 1-2 तास तुम्हाला जो काही वेळ मिळत असेल त्याच्या माध्यमातून तुम्ही ते व्हिडिओ बनवा, रील्स बनवा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची माहिती जी काय असेल ती पोस्ट करू शकता आणि ती लोकांपर्यंत पोचवत राहा. जर तुम्ही 2-2.5 वर्ष तुम्ही मेहनत करताय तर तुम्हाला तिसऱ्या वर्षी फळ हे मिळणार आहे आणि एकदा स्टार्ट झालं की ते इन्कम चांगल्या पद्धतीने येतं, नाही असं नाही. आणि त्याच्या ग्रोथही मी प्रत्येक जणांकडून ऐकलेल्या आहेत. आता माझ्याकडे यूट्यूबर पण बरेचसे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये वगैरे आहेत किंवा बऱ्याचशा लोकांचं बोलणं वगैरे होतं, तर त्यांच्या माध्यमातून पण आम्हाला समजतं की बाबा हो, यूट्यूबला छान ग्रोथ आहे, यूट्यूबवरून चांगलं इन्कमही मिळतं आहे वगैरे.
आता आपण Maharashtra मध्ये राहून किंवा आज आपण आपल्या राज्यामध्ये राहून आपण एखाद्या बाहेरच्या कंपनीच्या डॉलरच्या माध्यमातून आपण इन्कम घेतो वगैरे, तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो हे सगळं. जर तुम्हाला प्रत्येकाचा शेवटी प्रत्येकाची इच्छा असते, एखाद्याला इन्कम नसेल, काही सोर्स नसेल, काही काम नसेल, त्या व्यक्तीने तर एकदम म्हणजे व्यवस्थित केलं तरी चालेल, पण काम करावंच लागेल. काम करून तुम्हाला हे करावं लागेल. असं नाही आहे की तुम्ही डायरेक्टली, कारण अडीच अडीच तीन तीन चार चार वर्ष पाच पाच वर्ष आज सहा सहा वर्ष पण काही लोक आहेत, तर त्या लोकांचं अजूनही इन्कम नाही असंही होतं आहे. बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम्स आहेत की मॉनिटाईज नाही झाला वगैरे. मग त्यात म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात. मग कुठलं सॉन्ग कशा पद्धतीने लावायला पाहिजे किंवा कुठे कसं काय, मग ते जोपर्यंत चॅनल तुमचा मॉनिटाईज होणार नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होते मित्रांनो. तर तुम्ही माझं असं मत आहे की मॉनिटाईज होण्यासाठी तुम्हाला जेवढी मेहनत करावी लागेल तोपर्यंत तुम्हाला जॉब करणं हा गरजेचा आहे. आणि नंतर पण जॉब हा आपला कंपल्सरी आपल्या स्वतःसाठी ठेवायचा आहे, कारण शेवटी चॅनलचं कसं उद्या भविष्यामध्ये काय प्रॉब्लेम आला, काय म्हणजे हे झालं तर तुम्हाला तुमचा जॉब महत्त्वाचा आहे, कारण जॉबशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. अरे ह्याच्यावरती ठीक आहे, ह्याच्यावरती आपल्याला इन्कम मिळतं आहे किंवा ह्याच्यावरती बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्याला एक सेलिब्रिटी बनायला मिळतं आहे, आपल्याला लोकं ओळखतात वगैरे आजूबाजूला बाहेर. तर ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण शेवटी फॅमिलीला आपल्या चालवण्यासाठी, आपलं घर चालवण्यासाठी आपल्याला जॉब हा करणं गरजेचं आहे. आणि जॉब करून तुम्ही जरी एखाद दोन तास जरी देण्याचा प्रयत्न केलात तरीही बऱ्यापैकी काम होतं. मोस्टली आज मला स्वतःला 4 ते 5 तास जातात, कधी कधी 3 तास तर पकडून चाला, 3 तासाच्या खाली तर आमच्या रील्स होत नाही. आणि मोस्टली मुलींना किंवा मिसेसला वगैरे जास्त वेळ लागत नाही, मलाच वेळ जास्त लागतो, माझ्याकडूनच बरंचसं लेट होत असतं. मी काही व्हिडिओ वगैरे पण त्याच्यावरती रील्स बनवून टाकलेले आहेत की एखाद्या रील्समध्ये माझी चूक झाली किंवा समजा एखादा डायलॉग चुकला वगैरे तर ते कशा पद्धतीने तुटून पडतात बाकीचे सगळे, ते पण मी तुमच्या सगळ्यांना त्याच्यावरती दाखवलेलं आहे. तर असो, तर विषय आपला लिंक तुटायला नको. तर ज्याला कोणाला यूट्यूबवरती काम करता येईल त्यांनी बिंदास करा, चांगल्या गोष्टी आहेत त्या. त्याच्या माध्यमातून आपल्याला एक आपला इन्कमबरोबर एक सोर्स इन्कम म्हणून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती इन्कम वगैरे पण मिळतं आहे. तर आपण आता स्टोरीला स्टार्ट करूया. आता बरेच जण आले असतील, बऱ्याच जणांचं मत असेल की यांनी स्टोरी पहिली, कारण स्टोरी ऐकण्यासाठी बरेच जण <laughs> येतात. बऱ्याच जणांना वाटतं की बाबा चला स्टोरी ऐकायला पाहिजे म्हणून. कारण स्टोरी अशी आहे, आज एक बाब्या नावाचा मुलगा असतो. बाब्या नावाचा मुलगा असतो, तर तो काय करतो की गावामध्ये राहत असतो आणि गावच्या ठिकाणी आपलं मस्तपैकी त्याचं जीवन एकदम छान पद्धतीने चाललेलं असतं, काही त्याला टेन्शन नसतं. आपले घरी जनावर असतात, 5-6 जनावरं त्याची असतात. मग ते गाई म्हशी वगैरे, मग त्या म्हशी वगैरे घेऊन तो रोज चरायला सकाळी जायचा यायचा, हे त्याचं डेलीचं रुटीन चालायचं. आणि तो एकदम साधा भोळा मुलगा असतो. मग त्याच्यामुळे काय होतं की गावातले पण काही लोकं बोलले त्याला की अरे आमच्या पण म्हशींना घेऊन जा वगैरे चरायला, तर तो बिंदासमध्ये घेऊन जातो तो. बाकीच्या बाकीच्या म्हणजे आपल्या स्वतःच्या जनावरांबरोबर त्याही म्हशींना वगैरे तो घेऊन जातो की असं कधी म्हणणार नाही की बाबा मी कशाला नेऊ वगैरे, असं काही नाही. तो कंटिन्यू घेऊन जातो वगैरे. मग ते गावातले वगैरे पण त्याच्याबरोबर खुश असतात सगळे आणि एकदम साधा साधा भोळा मुलगा असतो. तर रोज त्याचा उपक्रम तोच, एक भाकरीचं जे आपलं त्याचं आहे ते फडकं वगैरे, फडक्यामध्ये भाकरी बांधलेली असते, पाण्याची बॉटल एक जवळ असते आणि हा आपला निघाला की डोक्याला टोपी असते आणि त्याचा डेलीचा जो आपला पेहराव आहे त्या ह्याच्यावरती तो आपला निघाला जनावरं घेऊन. रोज अशी तो जनावरं घेऊन जात असतो. तर एक दिवस काय होतं की जनावरं चारत असतो असं आणि सोसाट्याचा जोरात वारा येतो. मग वारा येतो तर वारा आल्यानंतर तो एकदम जनावरं वगैरे पण त्याची इकडं तिकडं इकडं तिकडं थोडीशी चरत असतात, ती सगळी इकडे तिकडं होतात. तर तो त्या जनावराच्या पाठीमागे पळून एकत्र करण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात काय होतं की डोक्यावरची त्याची जी टोपी आहे ती टोपी उडून जाते. टोपी उडून जाते तर तो तो त्या जनावरांना तिथं सोडतो आणि त्यावेळेला टोपीच्या मागे लागतो. पण ते डोंगर साईडला वगैरे असं डोंगराळ भाग असल्यामुळे वगैरे ती टोपी एकदम सुसाट वाऱ्याने उडून जाते. आता टोपी उडून गेल्यानंतर आता काय करायचं मित्रांनो? आता तो एकदम त्या टोपीच्या पण मागे लागतो, बराचसा असं पळून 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 पुढे जाऊन बघतो, पण त्याला काय टोपी परत भेटत नाही. कुठेतरी इकडे तिकडे दगडाच्या आड वगैरे पडली असेल, त्यामुळे टोपी काय भेटत नाही. पण त्याला ते सवय लागलेली असते त्याची ते टोपीची आणि ह्याची, ते त्याला ते करमत नाही असं होतं. मग तो काय करतो, ते टोपी शोधातच परत जेवायचा पण राहतो, जेवत पण नाही. आणि ते जनावरं वगैरे पण जनावरावर पण बरोबर लक्ष देत नाही आणि नंतर त्या टोपीच्या मागे शोधून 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 दमतो, पण टोपी काय त्याला भेटत नाही. मग रात्री तो काय करतो, आता संध्याकाळी बोलतो आता काय करायचं काय करायचं. मग संध्याकाळी शेवटी दिवस मावळायला आलेला असतो आणि मग दिवस मावळायला आला की तो आपला आपल्या परीने तो निघाला घराकडे. घराकडे निघाला की जनावरं हळूहळू आपली घराकडे निघाली. घराकडे निघाली की आपला तो जनावराच्या पाठी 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 चालत निघालेला असतो, रडत रडत रडत, टोपी गेली म्हणून. मग डबा आणि पाण्याची आपल्या त्याची जे फडकं आहे ते खिशामध्ये ठेवतो आणि पाण्याची बॉटल संगती घेतो आणि तो आपला काठी हातात असते ती घेऊन जनावरांच्या पाठीमागे निघाला तो. घरी गेला की घरी पण रात्री मग जेवायला सगळेजण बोलवतात तर जेवत नाही वगैरे. मग ते आई विचारते काय झालं काय नाही वगैरे, तर तो बोलतो की नाही माझी असं असं टोपी हरवली आणि रडायला लागतो वगैरे. मग ते घरी बाबा वगैरे असतात, ते बाबा बोलतात की एक काम करू आपण, तुला दुसरी नवीन टोपी देऊ, टेन्शन नको घेऊ. तर बोलतो नाही मला तीच टोपी पाहिजे वगैरे, माझी मला ती टोपी चांगली आवडती टोपी होती, हां डेली जी मस्त होती, असं तसं हे ते काय काय तो बोलतो. तर ते बाबा त्याला बोलतात की अरे जाऊ दे, काय ते टोपीच्या मागे लागला तू, त्या एवढं काय टोपीचा विषय मोठा.
त्या टोपीच्या पाठीमागे तू म्हणजे रडून जेवण वगैरे जेवणार नाही तर मग तू आजारी बिजारी पडणार, उगाच काहीतरी प्रॉब्लेम होईल. तर तो बोलतो की नाही नाही, मला तीच टोपी पाहिजे, माझी टोपी चांगली होती, असं होतं तसं होतं. आणि मग रडत रडत तसाच झोपून जातो, जेवत पण नाही त्या दिवशी. नंतर मग सकाळी उठला की नंतर मग आई त्याला समजावते वगैरे जरा, आणि मग तो परत भाकरीचं गाठोडं वगैरे घेतो आणि थोडंसं जरा विसर पडलेला असतो, पण तेवढ्या प्रमाणात त्याच्यावरती विसर नाही पडत मित्रांनो. एकदम म्हणजे तो एकदम त्याच्या लक्षात असतं की माझी टोपी हरवली. परत जनावरं तो घेऊन त्याच डोंगराच्या दिशेने परत जातो, तिकडे जनावरं चरायला वगैरे सोडतो आणि परत तो त्या टोपीच्या पाठीमागे लागतो. त्याला टोपी शोधायची आहे, काही झालं तरी पण त्याला टोपी शोधायची आहे. आता टोपी टोपी टोपी, आता टोपी शोधणार तरी कुठे नक्की. भरपूर दिवसभर परत टोपी शोधतो वगैरे, पण नाही भेटत. मग दुपारी जेवतो वगैरे आणि टोपीच्या शोधामध्ये असतो. परत दुसरा दिवस गेला की वडील घरी आला संध्याकाळी, वडिलांना बोलतो नाही भेटली माझी टोपी, असं तसं. वडील बोलले जाऊ दे, तुला तिसऱ्या बाजारातून दुसरी टोपी आणू आणि तुला देऊ आपण. परत तिसऱ्या दिवशी हा परत निघाला की परत जनावरं घेऊन सकाळी निघाला वगैरे, पण हा काय टोपी मात्र विसरत नाही. टोपी ह्याच्या लक्षातच असते की बाबा माझी टोपी कुठं आहे, टोपी कुठं आहे, टोपी कुठं आहे. मग तो असाच जनावरं चरत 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 अशी एका नदीच्या काठावर वगैरे येतात. नदीच्या काठावर येतात तर तो काय करतो की तो त्यावेळेला वरती बसलेला असतो माचाडावरती, असा एक चढ असतो त्या चढावरती, आणि नदीच्या काठाला येतात त्यावेळेला एक असा धबधबा वगैरे छान पद्धतीने असतो. तर तिकडे तो पण एकदम छान मस्त पद्धतीने त्या धबधब्याकडे बघत आपला वरून बसलेला आहे. अशा वेळेला काय होतं अचानक मध्ये की त्याचं खाली नजर जाते, नजर जाते तर तिथे एक जोडपं असतं, एक प्रियकर आणि एक प्रियसी दोघंजण त्या खाली त्या धबधब्याच्या बाजूला बसलेले असतात. त्या धबधब्याच्या बाजूला दोघंजण बसलेले असतात. तर हा हळूच एकदम त्यांच्याकडे त्या दगडाच्या आडून वगैरे असा बघतो त्यांच्याकडे. तर ते त्यांचं दोघांचं आपलं ते बसलेत आणि त्यांचं एकमेकांशी गप्पा वगैरे दोघांच्या चाललेल्या आहेत. मग हा हळूच कान लावतो तिथे आणि वरून हळूच त्यांच्याकडे बघता बघता त्यांच्या गप्पा ऐकत असतो. मग हे जे जनावरं पाण्यावरून वगैरे परत नंतर आपल्या आपल्या मार्गाने चरायला निघतात, तरी पण हा इथून हालत नाही, तरी पण तो तिथंच त्यांच्या गप्पा ऐकत असतो. तर त्यावेळेला तो प्रियकर काय बोलतो, आता ऐका, तो प्रियकर काय बोलतो. तो प्रियकर त्या प्रेयसीला बोलत असतो की तुझ्या डोळ्यामध्ये चंद्रसूर्य तारे किती छान दिसत आहेत. प्रियकर काय म्हणतो, तुझ्या डोळ्यामध्ये चंद्रसूर्य तारे किती छान दिसत आहेत. तर हा क्षणाचाही विलंब न लावता हा फास्ट एकदम फटकन वरून बोलतो, अरे बरं झालं त्याच्यामध्ये तेवढी माझी टोपी कुठं दिसते का बघा. म्हणजे <laughs> सांगण्याचं तात्पर्य एवढं होतं माझं की त्याने जे लक्ष त्याचं जे आहे ते किती त्याचं त्या टोपीवरती प्रेम होतं आणि ती टोपी किती छान पद्धतीने त्याने म्हणजे सांभाळलेली होती आणि त्याला त्या टोपीशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. तर माझी ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये बिंदास सांगू शकता, बोलू शकता माझे. आणि मी परत नेक्स्ट शनिवारी तुमच्याशी गप्पा मारायला येणार. मध्ये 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 शनिवारी वगैरे, शनिवारचाच दिवस असेल, मध्ये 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 मी गप्पा मारायला येत जाईन आणि नवीन स्टोरी तुम्हाला प्रत्येक वेळेला एक एक घेऊन येत जाईन. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ती पण तुम्ही कमेंटमध्ये सांगितली तर मला छान वाटेल, कारण तुम्ही ऐकलीत वगैरे तर तुम्हाला कळणार. मागे पण मी जवळपास 2 ते 3 स्टोरी सांगितलेल्या आहेत अशा, प्रत्येक लाईव्हला येईल त्यावेळेला. कारण नुसतं येणार आणि त्यावेळेला मी तुमच्याशी गप्पा मारणार वगैरे आणि मी बोलणार फक्त की कोण आहेत लाईव्हला वगैरे, त्यांनी या चर्चा करा, माझ्याशी गप्पा मारा वगैरे. तर सर्वच गप्पा मारतील असं नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे, आणि अजून माझे फॉलोअर्स वगैरे पण कमी आहेत. कारण ज्यावेळेला 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख लोकं ज्यावेळेला आपले फॉलोअर्स बनणार आहेत त्यावेळेला ॲटोमॅटिकली सगळं काम आपलं होणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय कोणाचं कसं काय मत आहे ते तुम्ही बिंदासमध्ये बोलू शकतात. एक कमेंट आलेली आहे, हाय म्हणून पाठवलेलं आहे. हाय, तुमच्यासाठी पण हाय. नाव आहे अल्फिन gaming म्हणून.
Alpine gaming gaming.
तर तुम्हालाही हाय आहे, तुम्ही हाय पाठवलं, thanks तुमचंही. <laughs> कसे आहात तुम्ही वगैरे. बाकी तुम्हाला काय पुढे बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता त्याच्यावरती.
एक minute, your face is a block.
अजून बाकी तुमचं काय मत आहे वगैरे तुम्ही बिंदास चर्चा करा. माझं मत आहे, मी तुमच्याशी गप्पा मारतोय, मी तुमच्याशी बोलतोय वगैरे. माझी स्टोरी कशी वाटली ती तुम्ही बिंदासमध्ये सांगू शकता, कारण मी स्टोरी तुमच्याशी शेअर करतोय. मराठीमधून आहे, बरेचसे हिंदी इंग्लिशवाले पण बरेचसे आपल्याला येतात लाईव्हला, असं होतं. कारण रील्स आपल्या सर्व म्हणजे काही न बोलता वगैरे पण रील्स असतात, त्याच्यामुळे बरेचसे लोक आपल्याला ओळखत असतात असं होतं. पण आपल्याला त्या लँग्वेजमध्ये चर्चा करता येत नाही असं होतं. पण शक्यतो हिंदी बोलू शकतो आपण पूर्ण, पण ते सध्या कसं आहे की माझं मत होतं की आपण चॅनल मराठीमधून चालवतो तर मराठीमध्ये चर्चा करू. मध्ये मध्ये कोणाचं मत असेल हिंदीमध्ये बोलावं वगैरे तर हिंदीमध्येही आपण बोलू, त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी. पण तुमचं जे काय मत असेल तुम्ही बिंदासमध्ये माझ्याशी चर्चा करा, बोला. कारण बोललात तर मलाही कळेल की बाबा तुम्हाला एखादी गोष्ट मला सांगायची आहे किंवा तुमच्याशी काय गप्पा मारायच्या वगैरे. आणि स्टोरी तर मी घेऊन येणार, दरवेळेला एक स्टोरी घेऊन येणार नवनवीन. आणि त्या स्टोरीच्या माध्यमातून तरी किमान तुम्ही सर्वजण लाईव्ह येणार तुम्ही स्टोरी ऐकण्यासाठी, हे मला माहिती आहे.
Radhe Radhe पण आहे.
आणि तुम्ही चर्चा वगैरे माझ्याशी करत राहा, तुम्ही बिंदास माझ्याशी बोलत राहा.
चाहत द्विवेदी राधे राधे म्हणाले. आणि संजय कोळेकर हाय टाकलंय.
संजय कोळेकर, अच्छा, संजय कोळेकर हाय टाकलंय का?
हा.
संजय आपले, हां.
आणि चाहत द्विवेदी राधे राधे म्हणाले.
राधे राधे सरजी. आहे, आपण चर्चा करत राहू. माझ्या ह्याच्यावरती दिसत नाही असं मला वाटतंय, बऱ्याचशा कमेंट्स वगैरे येतात असं ते, म्हणून तो दुसरा मोबाईल ओपन केला, त्याच्यावरती कळतंय वगैरे. कारण पहिल्यांदा मी ज्यावेळेला लाईव्ह आलो त्यावेळेपासूनच मी बघितलं तर 46 ते 47 लोक पहिल्या लाईव्हला होते आणि माझ्या इथे फक्त 6 ते 5 जण दाखवतो, त्यामुळे मला समजलं नाही की नक्की किती आहेत काय आहेत. मध्ये मध्ये येतात, मध्ये मध्ये जातात बरेच जण, त्याच्यावरून पण समजत नाही.
संजय कोळेकर कैसे हो?
संजय कोळेकर कैसे हो गया? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुमचं काय चाललंय वगैरे तुमच्याशी बोलूया आपण. मस्त आहे, मजेत आहे मी. तुम्ही तुमचं काय चाललंय, तुम्ही बिंदासमध्ये चर्चा करा, बोला. तुमच्याशी मी बोलेन नंतर. तुम्ही कसे आहात? तुमचं काम कसं चाललंय वगैरे? तुमच्या कामाबद्दल वगैरे मी नंतर विचारतो, तुमच्याशी चर्चा करेन मी. बाकी कोणाचं काय मत असेल तर बिंदास चर्चा करा, बोला. काय कसं काय कोणाचं काय कोणाला काय वाटतं त्याबद्दल. स्टोरीचं टेन्शन नाही, स्टोरी प्रत्येकाला घेऊन येणार नवनवीन. स्टोरी ही परत प्रत्येकाला नवनवीन ऐकायला मिळणार आहे माझ्याकडून एक एक. आणि माझ्या रील्स कशा वाटतात त्या पण तुम्ही कमेंट्स करून मला सांगा. त्याच्यामध्ये अजून काय तुम्हाला वेगवेगळं पाहिजे ते पण आपण तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने काही रील्स आपण अजून बनवू. बऱ्याच जणांचं मत आहे की छान आहेत रील, म्हणजे मोस्टली बऱ्याच लोकांचं माझं बोलणं होतं तर छान आहे, सगळेजण बोलतात की रील छान आहेत म्हणून तुमच्या. संजय कोळेकर मस्त ना. <laughs> Okay okay okay, thank you thank you. आजची स्टोरी कशी वाटली ते पण सर्वांनी सांगा मला नंतर कमेंट वगैरे करून निवांतमध्ये.
अजून किती जण येत आहेत लाईव्हला बघूया, कोणाचं अजून काय मत आहे. लाईव्ह नंतर पण तुम्ही आरामात माझा जो हा व्हिडिओ आहे तो बिंदासमध्ये बघा, त्याच्यावरती तुम्हाला ती स्टोरीही बघायला मिळणार आहे आणि जे बोललोय आपण तेही बघायला मिळणार आहे. हां, पण बोलण्यामध्ये कसं आहे की नॉर्मल बोलण्यामध्ये तुम्हाला एवढं म्हणजे प्रत्येकाला हे नाही, इंटरेस्ट नाही येणार, मलाही माहिती आहे. पण स्टोरी ऐकण्यासाठी बरेच जण येणार, तर स्टोरी बिंदासमध्ये या, स्टोरी ऐका, कशी वाटली काय वाटली ते पण तुम्ही नंतर सांगा, तुमचं काय मत आहे काय नाही आहे ते. सध्या इलेक्शनचं जोर जरा चालू आहे. इलेक्शन एक दोन दिवसामध्ये आता रिझल्ट येणार 4 तारखेला, आपल्याला सगळ्यांना बघायला भेटणार आहे नक्की काय होणार देशामध्ये हालचाली. हां, इलेक्शन हा आपला विषय नाही आहे, बरोबर आहे, कारण <laughs> आपला विषय आपण Comedy करतोय, आपण सर्वांना एकत्र घेऊन चालतोय, आपण कोणत्या एका पक्षाच्या बरोबर नाही आहे. आपण सगळेजण आम जनता आहोत आणि आम जनतेचे जे प्रश्न आहेत ते आपण मांडू शकतो समोर. आणि हे खरं आहे की आम लोकांनाच आम लोकांची काळजी असते खरं जर बघितलं तर. तसं नाही आहे. कधी कधी असंही वाटतं की ही जी मोठी लोकं आहेत किंवा हे जे नेते आहेत वगैरे, तर सर्व हे पण शेवटी त्यांची मेहनत भरपूर आहे. रात्रंदिवस ते आता कसं आहे की पळत असतात, मेहनत करत असतात सर्वच्या सर्व. आणि कोणी सहजासहजी एवढं बनेल या लगेच मोठा होईल असं तर होत नाही. प्रत्येकाची मेहनत प्रत्येकाच्या ठिकाणी योग्य असते. आपण त्यांना बोलायला जाऊन वगैरे पण त्याचा फायदा नाही आहे. तर ते आपल्या सर्वांच्या मतदानातूनच ते सर्वांना दिसणार आहे आणि मतदानाच्या माध्यमातूनच आपण जे काही प्रत्येकाचं जे काम आहे त्या कामाला आपण मत देऊनच आपण समोरच्या नेत्यालाही ते मत दिलं जातं. पुढचं पण इलेक्शन जे असणार आहे आमदारकीचं वगैरे, तर त्यासाठी पण सर्वांनी घराच्या बाहेर पडा, माझं मत आहे. आणि मी मागच्या ह्याच्यामध्ये पण बोललो होतो की सर्वांनी मतदान करा, कारण मतदान हे आपला हक्क अधिकार आहे तो आपला सर्वांचा, तो करणं गरजेचं आहे. बाकी तुमचं काय मत आहे, कोणाचं काय अजून बिंदास बोला. ओके, तर चला येतो मी, धन्यवाद, thank you.